रेल्वे मैदान भंडारा येथे ग्रंथोत्सवाचे करण्यात आले आयोजन. पालकमंत्र्यांच्या हस्ते होणार उद्घाटन. काढली जाणार ग्रंथदिंडी. जिल्हा ग्रंथालय अधिकारी रत्नाकर नलवडे यांनी दिली माहिती. दिनांक 29 जानेवारी रोजी सकाळी 10 वाजता ग्रंथपूजन करून ग्रंथदिंडी निघणार असून विविध शाळेचे विद्यार्थी या ग्रंथदिंडीत सहभागी होणार आहेत. सदर ग्रंथदिंडी ही रेल्वे मैदान भंडारा येथे ग्रंथोत्सव कार्यक्रमाच्या कार्यक्रम स्थळापर्यंत जाणार असून त्यानंतर ग्रंथ प्रदर्शन व विक्री कार्यक्रमाचे उद्घाटन पालकमंत्री विजयकुमार गावित यांच्या हस्ते संपन्न होणार आहे, अशी माहिती जिल्हा ग्रंथालय अधिकारी रत्नाकर नलवडे यांनी आज दिनांक 23 जानेवारी रोजी सायंकाळी 6 वाजता जिल्हाधिकारी कार्यालय भंडारा येथे दिली आहे.
जिल्हा ग्रंथालय अधिकारी कार्यालयापासून सकाळी 10 वाजता ग्रंथपूजन करून ग्रंथदिंडी निघणार आहे. त्यात विविध शाळेतील विद्यार्थी सहभागी होणार आहेत. शालेय विद्यार्थी राष्ट्रपुरुषांच्या, थोर नेत्यांच्या वेशभूषेत असतील, त्यासमोर लेझिम असेल आणि ग्रंथदिंडीमध्ये संविधान आणि शिवचरित्र चं ते ग्रंथदिंडी आपण नेणार आहोत कार्यक्रम स्थळापर्यंत. त्यानंतर 11:30 ते 1 वाजेपर्यंत उद्घाटनाचा कार्यक्रम राहील. त्या उद्घाटनाच्या कार्यक्रमात सर्व येथील लोकप्रतिनिधी, माननीय पालकमंत्री साहेब यांचं आपण हे केलेलं आहे आणि त्यांच्याशी संपर्क करतोय.